फिनकेअर स्मॉल फायनान्स बँक पाचोरा शाखेतर्फे खेडोपाडी कर्मचारी पाठवून पाचोरा व भडगाव तालुक्यातील गावागावात महिलांचे बचत गट स्थापन करण्यात आले व कर्ज उपलब्ध करून देण्यात आले. यातून त्यांच्या वतीने बचत गटाच्या महिलांचा विश्वास संपादित केला गेला. पुढे महिलांशी सलगी वाढवत कर्ज वसुलीचे पैसे घेणे, पैसे घेतल्यावर जमा पावती न देणे, पावती मागितल्यास सर्व्हर डाऊन आहे, नेट नाही, आम्ही मशीन विसरलो अशा सबबी सांगितल्या जात होत्या. अशातच अर्शद पठाण याने फिक्स डिपॉझिटच्या नावाखाली आंबेवडगाव महिला बचत गटाच्या महिलांकडून 13,000 रुपये व 45,000 रुपये रोख घेतले व फिक्स डिपॉझिटच्या पावत्या लवकरच आणून देतो असं सांगितलं. परंतु त्याने कर्ज वसुली व फिक्स डिपॉझिटच्या भरणा पावत्या न दिल्याने महिलांनी विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. याच कालावधीत एका महिलेला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याने बचत गटातील महिलांनी पाचोरा येथे फिनकेअर स्मॉल बँकेच्या कार्यालयावर मोर्चा काढला. तर शाखा व्यवस्थापक भोकरे व एका कर्मचाऱ्याने महिलांना दमदाटी केली. त्यामुळे महिलांनी फिनकेअर बँक पाचोरा शाखेचे अधिकारी व अर्शद पठाण यांच्या विरोधात पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक झाल्याची तक्रार दिली आहे.
वडगावचे यमुना मनोहर पाटील 30,000ची FD काढली आहे. 30,000ची FDची पावती दिली त्यांनी आणि बाकीच्या पैशांची पावती 45,000ची पावती दिली नाही. आज दिन उद्या दिन काल दिन असं करत करत आणि मावशी हापिसले बॅगमध्ये पडेले, घरी आला की तसं सांगायचा.
12,000ची एक.
आणि परत आता FD मोड्याची म्हटली तर तो धमक्या देतोय.
पहिली FD केली.
पहिले FD केली आहे ते तुझे पैसे मिळाले तेवढे हे कर, बाकीच्या बायांची काही गरज नाही. आणि पोरग्याला धमकी देतोय की पोरं लाईन कृष्णापूर इथले कॉलेज जो आहे कॉलेज जो भेट रिंगणाते. आणि मला म्हणतो तुझी हिस्ट्री जर खोलली तर तुला तोंड दाखायला जागा राहणार नाही. बाकी हे ऑफिसमधले लोक म्हणतात तुमच्या जो काही धोका आहे, धोका आहे.
त्याच्यापासून तुम्हाला आणि तुमच्या मुलाला धोका आहे. तुम्ही काय पोलीस कंप्लेंट करणार आहे का?
हां, पोलीस
सविता वैभव शेळके. आम्ही फिनके आंबेवडगाव इथले. आमचं बचत गटाचं नावही आंबेवडगाव बचत गटच आहे आणि आम्ही फिनकेअर स्मॉल बँकेचं कर्ज घेतलेलं आहे. आणि त्याच्यातला एक जो कर्मचारी होता अर्शद पठाण म्हणून, त्यांनी आम्हाला 10-10 हजार रुपये FDच्या नावाखाली आमच्याजवळून डिसेंबर महिन्यामध्ये 15 डिसेंबर 2018ला घेतलेले आहे. आणि म्हणजे आम्हाला त्या तो ऑफिसपर्यंत त्यांनी येऊ दिलेलं नाही आहे. FD खोलतो म्हणून घेतलेले आहे आणि ते FDच्या पावत्या पण दिलेले नाही आहे आणि पैसे पण दिलेले नाही आहे.
आणि बँकेत पण जमा नाही आहे.
बँकेत पण जमा नाही आहे. आणि बँकेत तक्रार केली असता बँकेचे कर्मचारी म्हणतात तुम्ही बिना पावतीचे घेतले, त्याच्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही आहे. मिळून असे एकूण मिळून 12,000 रुपये घेतले, FDच्याच नावाखाली घेतले तेव्हा पण.
आणि ते FD जमा केलेलं नाही आहे.
आणि ती FD त्याने आम्ही त्याला म्हटलं की आम्हाला त्या FDचे हे दे बुवा. आता म्हणे मी मावशी तुमच्या याचे क्युऱ्या येत होत्या, आधार कार्डावर क्युऱ्या येत होत्या, तर आम्ही ते FD माझ्याच नावावर केलेली आहे. तर तुमच्या बँकेचं, तुमच्या FDचं म्हणजे प्रत्येक महिन्याला त्यांनी आम्हाला इतकं इतकं व्याज होतं आहे, इतकं 193 रुपये व्याज होतं आहे.
म्हणजे एकूण FD किती, मग हे आधीचे किती?
एकूण 12,000 आणि आता 45,000 असे एकूण 57,000ची FD आमची.
Shri Swami Samarth financial services Jalgaon. शेती कर्ज, पीक कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, तारण कर्ज आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध. Shri Swami Samarth financial services, Golani market, Jalgaon.